देशामध्ये NDA सरकार आल्यानं नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानं भारतीय जनता पार्टी आणि युवा स्वाभिमानी पार्टीच्या वतीने अमरावतीच्या राजकमल चौकामध्ये जल्लोष करण्यात आला होता. जल्लोष करतेवेळी महाविकास आघाडीचे खासदार बळवंत वानखेडे यांचे बॅनर शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने राजकमल चौकामध्ये लावण्यात आले होते. काही समाजकंटकांनी हे बॅनर फाडण्यात आले.
आज इथं सन्माननीय मोदीजी पंतप्रधान झाले म्हणून तुम्ही उत्साह मनवता, आम्हाला खुशी आहे. परंतु तुम्ही उत्साह मनवत असताना ज्या बाळासाहेब ठाकरेचा फोटो प्रत्येकाने लावला आणि मोदीजी पंतप्रधान झाले, ज्या बाबासाहेब आंबेडकरचा फोटो यानं प्रत्येकानं वापरला आणि ते पंतप्रधान झाले, आणि आज या राजकमल चौकात उत्साह करत असताना यांनी बाबासाहेब आंबेडकरचा फोटो फाडला, यांनी बाळासाहेब ठाकरेचा फोटो फाडला आणि पोलिसांच्या उपस्थितीत यायनं हे नालायक पण केलं. यायले याची जागा आता दाखवून देऊ आम्ही. यायले अमरावती शहरात पोस्टर लावा, मग आम्ही पाहू. आता हे पोलीसनं जर त्याला अटक केली नाही तर आता आम्ही आमच्या हिशोबानं आता कारवाई करू.